मी इनशर्ट करून आलो होतो, इनशर्ट बेल्ट वगैरे, की पुण्यात आपण म्हणजे भारी, आपले वडील कसे जातात ड्युटीला तसं जाऊया.
तसं होतं.
आणि मला असं झालं, हे जीन्स टी शर्ट आणि हे वेगळे आहेत सगळे लोक. आपण आत्ता हे जे शिवलेले कपडे माहिती आहे, टेलर मापा देऊन
<laughs> बेल बॉटम पॅन्ट.
त्याला विशिष्ट प्लेट्स आणि असं. आणि क्षिती आजही मला बोलते रे, ते फोटोज आहेत तर क्षिती मला, ह्या माणसाशी लग्न केलं, हे असे कपडे घालणारा माणूस. सो आपलं काय रे, माहीतच नाही ना, माहीतच नसतं की म्हणजे काय करायचंय. तर सगळ्याच गोष्टी ना पॉइंटवर घडत गेल्या चांगल्या माझ्या बाबतीत, थँकफुली. पण ट्रॉमेही बसले, त्याची उत्तरंही मिळाली आणि आता मी त्याच्यात रमतच नाही. आता एवढ्या मोठ्या भीत्यांना ओव्हरकम केलंय की आता नाही भीती वाटत. बरं, माझ्यासोबत क्षिती आहे जिला जगाचीच भीती वाटत नाही.